लेकीसाठी पवारांचं कायपण? पवारांनी घेतली कट्टर विरोधकाची भेट. पंचावन्न वर्षांनी राजकीय वर्तुळ पूर्ण. शरद पवारांची काकडे कुटुंबियांसोबतची ही ऐतिहासिक भेट. जवळपास पंचावन्न वर्षांनी शरद पवारांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतली आहे. मात्र यामागे आहे शरद पवारांचं आपल्या लेकीसाठी असलेलं प्रेम. बारामती लोकसभेच्या रणांगणात यंदा पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा संघर्ष पाहायला मिळतोय. कारण शरद पवारांची लेक म्हणजे सुप्रिया सुळेंच्या विरोधात पवारांचीच सून म्हणजे सुनेत्रा पवार उभ्या ठाकल्या आहेत. अजित पवारांचं बारामतीमधलं वर्चस्व पाहता नणंद भाऊजाईमधली ही लढाई सुप्रिया सुळेंसाठी वाटते तितकी सोपी नाही. म्हणूनच शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघामधल्या आपल्या कट्टर प्रतिस्पर्ध्यांसोबतही जुळवून घेताना दिसतायत.
पंचावन्न वर्षाच्या आधी मी गेलो नव्हतो. असं त्यांच्या कुटुंबामध्ये एक दुःखद घटना घडली म्हणून त्या ठिकाणी मी गेलो होतो. याच्या आधी त्या कुटुंबाचे बाबूरावांच्या नंतर जे प्रमुख होते बाबालाल, ते गेले त्यानंतरसुद्धा मी त्यांच्या घरी गेलो होतो. हे एक सभ्यता आणि सुसंस्कृतपणाचं लक्षण आहे.
पवार आणि काकडेंचा संघर्ष राजकारणात सर्वांनाच ठाऊक आहे. काकडेंच्या संघर्षातूनच शरद पवारांचा बारामतीत राजकीय उदय झाला. पवारांआधी बारामतीत काकडे कुटुंबियांचं प्रस्थ होतं. मात्र शरद पवारांनी काकडे कुटुंबियांना शह देत बारामतीत आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित केलं. पवारांचे राजकारणातले प्रतिस्पर्धी अशी काकडेंची ओळख. जिल्हा परिषदेपासून ते सहकारी साखर कारखाने, बाजार समिती, पतसंस्था अशा सर्वच ठिकाणी काकडे कुटुंबियांनी पवारांच्या विरोधात लढा दिला. त्यामुळे पवार आणि काकडे एकमेकांचं तोंडही पाहत नव्हते.
मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गेल्या पाच वर्षापासून काकडे कुटुंबियाशी जुळवून घेतलं होतं. शेतकरी कृती समितीचे नेते सतीश काकडे यांचे सुपुत्र अभिजित काकडे यांना सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावर अजित पवारांनी संधी दिली. आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी नेमकी हीच बाब हेरली.
पक्षबांधणीसाठी आणि विशेष करून लेकीसाठी शरद पवार बारामतीतल्या जुन्या कुटुंबियांच्या भेटी घेताना दिसतायत. जुने मतभेद मिटवून परत एकत्र येण्याचा प्रयत्न पवार करतायत. मार्चमध्ये शरद पवारांनी पंचवीस वर्षानंतर कट्टर विरोधक अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये साथ सोडलेल्या चंद्रराव तावरेंचीही भेट घेतली.
चंद्रराव एकत्र शिकलो, त्या शाळेत चांगले होते. अनेक वर्ष एकत्र काम केलं. सुप्रियाचं लग्न बारामतीमध्ये झालं आणि त्या लग्नाची पाहुण्यांची सर्व व्यवस्था करायला जे आमचे सहकारी अतिशय पुढे होते त्याच्यात चंद्रराव होते. पण व्यक्तिगत सलोखा दोन्ही बाजूने आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो, इथं राजकारण नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघातली लढाई ही फक्त नणंद आणि भावजईमधली लढाई नाही, तर काका आणि पुतण्याच्या राजकीय भवितव्याचीही निवडणूक आहे.
काकडे कुटुंबातले सतीश काकडे अजित पवारांसोबत आहेत, तेव्हा काकडे कुटुंब काय भूमिका घेणार? काकडे कुटुंब शरद पवारांच्या बाजूने जाणार की अजित पवारांना साथ देणार, की शरद पवारांनी घेतलेल्या भेटींचा त्यांची लेक सुप्रिया सुळेंना फायदा होणार, हे येणाऱ्या निवडणुकीतच कळेल. javed mulani, झी चोवीस तास, बारामती.